कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीण अखेर गुजरातच्या वनताराकडे रवाना झाली. इतकं दुःख, अश्रू, तेही एका हत्तीणीसाठी, याचं कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. आणि 35 वर्ष जर एखादा जीव तुमच्यासोबत तुमच्या गावात राहत असेल आणि अचानक एक दिवस निरोप द्यावा लागला तर वाईट तर कोणालाही वाटायचंच. तसंच काहीसं झालंय महादेवी हत्तीणीसोबत. अनेक वर्षापासून या हत्तीणीची गावातून सुटका करण्याचा प्रयत्न पेटाकडून सुरू आहे. गावकऱ्यांनी लढा दिला, पण अखेर हत्तीणीला वनताराला पाठवा असं ठरलं. ती वेळ आली आणि गावकऱ्यांना अश्रू अनावर झाले. पण एका हत्तीणीसाठी कोर्टात सुरू असलेला लढा, कोर्ट काय म्हणालं आणि महादेवीला कोर्टानं गावकऱ्यांपासून दूर का केलं बघूया. नांदणी गाव कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील एक छोटंसं गाव, जिथे गेल्या 40 वर्षापासून एक हत्तीण महादेवी उर्फ माधुरी ही गावकऱ्यांच्या आणि जैन समाजाच्या हृदयात स्थान मिळवून होती. ती केवळ एक प्राणी नव्हती, तर नांदणी मठाची स्नेही, धार्मिक प्रतीक आणि गावाच्या सांस्कृतिक वारशाचा अविभाज्य भाग होती. पण काळाने आणि कायद्याने तिच्यावर एक असा निर्णय लादला ज्यानं गावकऱ्यांचं हृदय तुटलं, डोळ्यात अश्रू तरळले आणि महादेवीच्या डोळ्यातही पाणी आलं. ही कहाणी आहे त्या महादेवीची जी आता आपल्या प्रिय माणसांपासून दूर अंबानींच्या गुजरातमधील वनतारा या खाजगी प्राणी संवर्धन केंद्रात पाठवली गेली. ही कहाणी आहे प्रेम, परंपरा आणि आधुनिक काळातील कटू वास्तवाची. नांदणी गावातील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ हा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील जैन समाजाच्या 748 गावांचा केंद्रबिंदू आहे. या मठाचा इतिहास शतकानुशतके जुना आहे. याच मठात गेल्या अनेक दशकांपासून परंपरेनुसार हत्ती पाळण्याची प्रथा आहे. महादेवी ही त्या परंपरेची जिवंत प्रतिनिधी होती. गेले 35 ते 40 वर्षापासून ते मठात राहत होती. मठाचे मठाधिपती परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी तिला पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलं, सांभाळलं. तिच्या शिस्तबद्ध वर्तनामुळे ती मठाची स्नेही म्हणून ओळखली जाऊ लागली. महादेवी केवळ एक हत्ती नव्हती, ती नांदणीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा अविभाज्य भाग होती. पंचकल्याण पूजा, जैन धार्मिक सोहळे, मिरवणुका यामध्ये तिचा सहभाग असे. तिच्या शांत आणि शिस्तबद्ध स्वभावामुळे ती गावकऱ्यांच्या हृदयात घर करून गेली. आचार्य विशुद्ध सागर महाराजांनीही तिच्या सेवेचे आणि शिस्तबद्ध वर्तनाचे कौतुक केले होते. ती गावची शान होती, जणू काही गावच्या घराची लाडकी लेक. आणि सुंदर नात्याला एका उद्योग समूहाच्या हट्टाने आणि कायद्याच्या कचाट्यात अडकवलं. अंबानींच्या वनतारा हत्ती संवर्धन केंद्रानं महादेवीवर दावा केला. मठाने तिला देण्यास स्पष्ट नकार दिला, कारण ती केवळ एक प्राणी नव्हती, तर मठाचा आणि गावाचा आत्मा होती. पण वनतारा ट्रस्टनं पेटाच्या कायदेशीर साह्यानं कायदेशीर लढाई सुरू केली. त्यांनी मठावर वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणुकीत सहभागी केल्याचा आरोप केला. याच आधारावर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि उच्च न्यायालयानं महादेवीला वनतारा केंद्रात पाठवण्याचा आदेश दिला.
मठाने हा निर्णय मान्य केला नाही आणि सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. गावकऱ्यांनीही या निर्णयाविरोधात विराट मूक मोर्चा काढला, निषेध व्यक्त केला. पण 28 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयानं मठाची याचिका फेटाळून लावली. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. हा निकाल गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी धक्कादायक होता. माजी खासदार राजू शेट्टी यांनी या निर्णयाला एका बड्या उद्योगपतीच्या बालहट्टाला समाजाच्या भावनांवर कुरघोडी असं संबोधलं. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येताच वंतारा केंद्राची टीम आणि वन विभागाचे अधिकारी नांदणीत दाखल झाले. त्यांनी ॲनिमल ॲम्ब्युलन्ससह महादेवीला नेण्याची तयारी सुरू केली. पण हा निरोपाचा क्षण गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी अत्यंत भावनिक होता. मठाधिपती जिनसेन भट्टारक महास्वामी यांनी स्वतः महादेवीला हार अर्पण करून निरोप दिला. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले आणि उपस्थितांचे अश्रू अनावर झाले. विशेष म्हणजे महादेवीच्या डोळ्यातूनही पाणी वाहत होते. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. गावकऱ्यांनी मिरवणुकीने महादेवीला निरोप दिला, पण या मिरवणुकीला गालबोट लागलं. काही तरुणांनी पोलिसांच्या गाड्यावर दगडफेक केली, घोषणाबाजी केली. परिस्थिती तणावपूर्ण बनली आणि पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. अखेर रात्री 12:15 वाजता महादेवीला ॲनिमल ॲम्ब्युलन्समधून गुजरातच्या दिशेनं रवाना करण्यात आलं. भावनाविरुद्ध पैसा, कोण जिंकलं? महादेवीच्या या कथेनं एक गंभीर प्रश्न उपस्थित केला. भावना आणि प्रेम यांच्यापुढे पैसा आणि सत्ता किती काळ जिंकत राहणार? माजी खासदार राजू शेट्टी यांनी हा निर्णय समाजाच्या भावनांना पायदळी तुडवणारा असल्याचं म्हटलंय. गावकऱ्यांचा मठाचा विरोध असूनही एका उद्योग समूहाच्या हट्टापुढं आणि कायदेशीर यंत्रणेपुढं त्यांचा निभाव लागला नाही. महादेवी आता तिच्या प्रिय माणसांपासून दूर एका नव्या ठिकाणी असेल, पण तिथे तिला त्या मठातील प्रेम, गावकऱ्यांचा लळा आणि धार्मिक सोहळ्यातील तिची भूमिका मिळेल का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. राजकीय नेत्यांचं मौनव्रत. नांदणी गावातील महादेवी हत्तीणीच्या प्रकरणात राजू शेट्टी सोडले तर स्थानिक नेते, आमदार, खासदार आणि राज्य सरकार यांचा मौनव्रताचा पवित्रा हृदय पिळवटून टाकणारा ठरला. गावकऱ्यांच्या आणि जैन समाजाच्या भावनांना या नेत्यांच्या दगडी मनानं थारा दिला नाही. महादेवी ही केवळ एक हत्ती नव्हती, तर गावच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचा अविभाज्य भाग होती. पण राजकीय नेते आणि सरकार यांनी या भावनिक बंधाला कवडीमोल ठरवत एका उद्योग समूहाच्या हट्टापुढे नमतं घेतलं. त्यांच्या या निष्क्रियतेनं गावकऱ्यांच्या मनात निराशा आणि संताप निर्माण झाला आणि हा प्रश्न उपस्थित केला की खरोखरच सत्तेच्या आणि पैशाच्या मागे धावणाऱ्या या नेत्यांना सामान्य माणसांच्या भावनांची कदर आहे का? प्राणी आणि माणसाचं नातं. महादेवीच्या कथेतून प्राणी आणि माणसामधील नात्याची खोली समोर येते. अनेक हिंदी चित्रपटामध्ये आपण प्राण्यांबद्दलच्या माणसाच्या प्रेमाच्या कथा पाहिल्यात. हाथी मेरे साथीपासून ते टू जंगल्सपर्यंत प्राण्यांशी माणसाचे भावनिक बंध दाखवले गेले. महादेवीची कथा यापेक्षा वेगळी नाही. ती गावकऱ्यांची लाडकी होती, मठाची स्नेही होती. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू हे त्या बंधाची साक्ष देतात. पण आजच्या कॅपिटल युगात जिथे पैसा आणि सत्ता सर्वस्व ठरतं, अशा भावनांना स्थान उरलंय का?
महादेवीचं भविष्य काय? महादेवी आता वनतारा केंद्रात आहे, तिथे तिला उत्तम सुविधा मिळतील असं सांगितलं जातं, पण सुविधा आणि प्रेम यात फरक आहे. नांदणीच्या मठात तिला मिळणारं प्रेम, तिचे धार्मिक कार्यातील भूमिका, गावकऱ्यांचा लळा हे तिला वनतारा केंद्रात मिळेल का, हा प्रश्न गावकऱ्यांच्या मनात कायम आहे. मठाधिपती जिनसेन भट्टारक यांनी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य असल्याचं सांगितलं, पण त्यांच्या डोळ्यातील अश्रू आणि गावकऱ्यांच्या हृदयातील वेदना ही या निर्णयाची किंमत दर्शवते. महादेवीच्या निरोपानं नांदणी गावात एक पोकळी निर्माण झाली आहे, जी कदाचित कधीच भरून निघणार नाही. महादेवीची कथा ही केवळ एका हत्तीची कथा नाही, तर ती प्रेम, परंपरा आणि आधुनिक काळातील कटू वास्तवाची कथा आहे. ही कथा आपल्याला विचार करायला भाग पडते की प्राण्यांचे हक्क आणि माणसांच्या भावना यांचा समतोल कसा साधायचा? पैसा आणि सत्ता यांच्यापुढे भावनांचा पराभव होत राहणार का? महादेवी आता वनतारा केंद्रात असेल, पण तिचे हृदय आणि नांदणी गावाचे हृदय कायम एकमेकांशी जोडलेलं राहील. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि गावकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू याची साक्ष देतात. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.